नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत शिक्षण सप्ताह व त्यातील उपक्रम कृतीविषयींची माहिती. यामध्ये यापूर्वी आपण या उपक्रमाचे 5 दिवस व त्यातील उपक्रम कृती बघितल्या. आजचा आहे 6वा दिवस, 27/7/2024. बघा, आपल्याला हा दिवस Eco Club for Mission Life Day म्हणून साजरा करायचा आहे. शाळेमध्ये नवीन इको क्लब स्थापन करणे आणि प्लांट फॉर मदर या अभियानाअंतर्गत विद्यार्थी आणि त्यांची माता आणि धरणी माता यामधील नातं मजबूत होण्यासाठी शाळेत वृक्षारोपण मोहीम या दोन्ही उपक्रमांचे शनिवार दिनांक 27/7/2024 रोजी आयोजन करायचं आहे. शाळेमध्ये Eco Club for Mission Life या अंतर्गत प्लांट फॉर मदर अभियान आयोजित करण्यासाठी सूचना. बघा, आपल्याला या ठिकाणी प्लांट फॉर मदर ही अभियान आपल्याला या ठिकाणी राबवायचं आहे. या ठिकाणी वृक्षारोपण मोहिमेचे 27/7/2024 रोजी शाळांनी वृक्षारोपण मोहिमेचे आयोजन करावे. शालेय परिसर, घर, सार्वजनिक ठिकाणे आणि मोकळ्या जागेत वृक्षारोपण करावे. शक्य झाल्यास जंगलतोड झालेल्या ठिकाणी ही विशेष मोहीम राबवण्यात यावी. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार प्रत्येक शाळेने किमान 35 रोपे लावावीत. बघा, या ठिकाणी आपल्याला किमान 35 रोपांचं या ठिकाणी टार्गेट दिलेलं आहे. विद्यार्थी आणि त्यांच्या मातांचा सक्रिय सहभाग. विद्यार्थी आणि त्यांच्या मातांचे गट करावेत आणि त्या गटामार्फत एकत्रित रोपे लावावीत. यामुळे विद्यार्थी आणि त्यांची माता आणि आजूबाजूचे पर्यावरण यामधील नाते मजबूत होईल. नावांचे फलक लावणे. विद्यार्थी आणि माता यांच्या नावांचा फलक त्यांनी लावलेल्या रोपाजवळ लावावा. बघा, आता या ठिकाणी आपण जी पालक माता आणि तिचा मुलगा या ठिकाणी झाड लावणार आहे त्यांच्या नावाचा फलक आपल्याला त्या ठिकाणी लावायचा आहे. रोपांचे संगोपन करण्यासाठी जबाबदारी देणे. विद्यार्थ्यांना त्यांनी लावलेल्या रोपांचे संगोपन करण्यासाठी इको क्लबचे शिक्षक, अध्यक्ष आणि सदस्य यांनी आवश्यक मार्गदर्शन करावे. विद्यार्थ्यांमध्ये रोपाचे संगोपन करण्यासाठी आवश्यक जबाबदारीची जाणीव निर्माण होण्यासाठी त्यांनी लावलेल्या रोपांना पाणी, पोषण आणि प्रतिकूल हवामानापासून संरक्षण मिळेल याची खात्री करावी. बघा, आपल्याला फक्त झाडं लावायचेच नाहीत तर त्या झाडांची काळजी देखील घ्यायची आहे, त्या झाडांना वाढवायचे देखील आणि त्या पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे, योग्य ती वातावरण या ठिकाणी निर्माण करून त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून द्यायची आहे. बघा, वरील उपक्रमांच्या अनुषंगानं आपल्याला सांगितलेलं आहे नंबर 1, जिओ टॅग केलेले फोटो अपलोड करणे.
शाळांनी वृक्षारोपण मोहिमेचे जिओटॅग केलेले फोटो, सहभागी विद्यार्थी आणि लावलेल्या रोपांची संख्या शिक्षण मंत्रालय, शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, भारत सरकार यांच्या खालील गुगल ट्रॅकवर लिंकवर अपलोड करावेत. बघा, या ठिकाणी आपल्याला लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण जे काही फोटो लावलेले आहेत, सॉरी, जे काही झाडं लावलेली आहेत त्याचे फोटो घेऊन आपल्याला काय करायचे आहेत, फोटो ते काय करायचं आहे, अपलोड करायचे आहेत. त्यानंतर नंबर 2, सोशल मीडियावर व्यापक प्रसिद्धी देणे. या मोहिमेबद्दल समाजात जाणीवजागृती होण्याच्या व इतरांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने शाळांनी या दिवशी घेतलेल्या कार्यक्रमाचे फोटो #PlantForMother आणि #एकपेडमाकेनाम हे हॅशटॅग वापरून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अपलोड करावेत. बघा, आपल्याला आपण लावलेले झाडं एक स्पेसिफिक हॅशटॅगचे शब्द वापरून या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. पहिलं आहे #PlantForMother आणि #एकपेडमाकेनाम असं त्यांना हॅशटॅग देऊन आपल्याला काय करायचं आहे, सोशल मीडियावर ते अपलोड करायचे आहेत. त्यानंतर बघा, शाळांमध्ये मिशन लाईफसाठी नवीन इको क्लब स्थापन करण्याबाबतच्या सूचना. शाळांमधील मिशन लाईफसाठी इको क्लब विद्यार्थ्यांना अर्थपूर्ण पर्यावरणपूरक उपक्रम आणि प्रकल्प करण्यासाठी सक्षम करतात. हा एक मंच आहे ज्याद्वारे विद्यार्थी त्यांच्या पालकांशी आणि परिसरातील समूहाच्या मदतीने पर्यावरणाला अनुकूल व जबाबदार वर्तनशैलीला प्रोत्साहन करते. इको क्लब हे विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमातील पर्यावरणविषयक संकल्पना आणि कृती जाणून घेण्यास सक्षम करतात. केंद्राच्या निर्देशानुसार राज्यातील 8232 शासकीय शाळा व CBSE व इतर व्यवस्थापनाच्या 5386 शाळांनी इको क्लबची स्थापना केलेली आहे. आता बघा, मिशन लाईफसाठी इको क्लबची स्थापना. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयक जागरूकता वाढवण्यासाठी ज्या शाळांमध्ये इको क्लबची स्थापना केलेली नसेल त्या उर्वरित सर्व व्यवस्थापन व सर्व माध्यमाच्या शाळांनी मिशन लाईफसाठी इको क्लब स्थापन करायचे आहेत आणि इको क्लब पोर्टलवर त्याची नोंदणी देखील करायची आहे. मग आता याचं नेतृत्व कोण घेणार? शाळेचे मुख्याध्यापक हे मिशन लाईफसाठी इको क्लबचे प्रमुख मार्गदर्शक असतील आणि इको क्लब अंतर्गत सर्व उपक्रमांचे आणि शैक्षणिक प्रगतीची ते त्या ठिकाणी काय करतील, देखरेख करतील. आता समन्वयकाची जबाबदारी. मिशन लाईफसाठी इको क्लबचे समन्वयक म्हणून कामकाज करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक यांनी शाळेतील पदव्युत्तर शिक्षक, किंवा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक यांची नियुक्ती करायची आहे. या शिक्षकाकडे इको क्लबच्या दैनंदिन कामकाज आणि समन्वयकाची जबाबदारी देण्यात यावी. हे समन्वयक इको क्लबचे प्रकल्प, शैक्षणिक कार्यक्रम आणि सहभागी यांच्या तपशिलावर नोंदी ठेवून नियमितपणे शाळेच्या मुख्याध्यापकांना पुनरावलोकनासाठी सादर करतील. बघा, या ठिकाणी समन्वयकाची भूमिका ही मुख्याध्यापकाने त्यांच्या शाळेतील पदव्युत्तर शिक्षक यांना काय करायची आहे, द्यायची आहे आणि त्यांनी आपलं काम या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर बघा, मिशन लाईफसाठी इको क्लबची रचना. इको क्लबमध्ये प्रत्येक इयत्तेतील 4 ते 5 विद्यार्थी असतील. मिशन लाईफसाठी क्लबचे इको अध्यक्ष म्हणून एका विद्यार्थ्याची नियुक्ती केली जाईल. शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आणि इतर कर्मचारी सदस्यांना इको क्लबच्या उपक्रमामध्ये सहभागी होण्यास आणि त्यांना पाठिंबा देण्यास प्रोत्साहित करावे. ऊर्जा संवर्धन, जलसंधारण, कचरा व्यवस्थापन इत्यादी विशिष्ट विषयावर आधारित उपसमित्या स्थापन कराव्या. इको क्लब अंतर्गत उपक्रमाचा आढावा व नियोजन करण्यासाठी महिन्यातून किमान एका बैठकीचं आयोजन करावं. प्रत्येक बैठकीचे इतिवृत्त तयार करून सर्व सदस्यांना देण्यात यावं. बघा, अशा प्रकारची ही माहिती आपल्याला या ठिकाणी इको क्लब याविषयीची दिलेली आहे. इको क्लब कशा पद्धतीनं स्थापन करायचं, त्याची जबाबदारी कोणावर द्यायची, या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या पद्धतीनं आपण आपल्या शाळांमध्ये इको क्लबची स्थापना करून त्याची या ठिकाणी नोंद करायची आहे. त्याचबरोबर आपल्या शाळेमध्ये मुलांना त्यांच्या मातांना घेऊन या ठिकाणी वृक्षारोपण करायला लावायचं आहे. तयार झालेल्या वृक्षांना किंवा लावलेल्या वृक्षांना मुलांची आणि मातांच्या नावाची प्लेट लावून या ठिकाणी तयार करायचं आहे. आणि फक्त वृक्ष लागवड करायचीच नाही तर वृक्षचे संगोपन करण्याची जबाबदारी देखील त्यांना द्यायची आहे. आणि आपण ज्या काही कृती उपक्रम करत आहोत यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून काय करायचं आहे, प्रसिद्धी द्यायची आहे, त्याचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. अशा पद्धतीनं आपण आजच्या व्हिडिओमध्ये परिशिष्ट क्रमांक 6 दिवस 6 याविषयीची माहिती घेतली. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण जो दिवस 7वा आहे, दिवस 7वा व त्यातील उपक्रमांविषयी चर्चा करणार आहोत. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. बघा, तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल, तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच माझे इतर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि सर्वप्रथम पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला लागलीच येऊन जाईल. याबरोबरच शाळेतील वेगवेगळे उपक्रम, कृती यांचे देखील मी व्हिडिओ बनवत असते. शाळेमध्ये वेगवेगळ्या कृती घेत असते. शाळेमध्ये उपलब्ध झालेल्या ज्या वेगवेगळ्या किट आहेत ती शैक्षणिक साहित्य कशी वापरायची यावर देखील मी व्हिडिओ केलेले आहेत.
चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ते सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व व्हिडिओ पाहू देखील शकता. याबरोबरच आपल्या शाळेमध्ये यापूर्वी काही कृतीपुस्तिका आल्या होत्या, त्या कृतीपुस्तिका कशा सोडवायच्या या संदर्भात देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्हाला ते जरी पाहायचे असतील तर त्या ठिकाणी प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व व्हिडिओ चेक करू शकता आणि आपल्या या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून त्या कृती करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या जर काही सूचना असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.